महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळेस महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावेळेस उपस्थित राहणार आहेत. धुळ्यामध्ये सुभाष भामरे हे उमेदवारी अर्ज भरतील. यावेळेस महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावेळेस उपस्थित राहणार आहेत. तर महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे हे धुळ्यातून निवडणूक लढतायत आणि त्यांचा उमेदवारी अर्ज आज भरला जातोय. यावेळेस महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित राहणार आहेत. धुळ्यामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. तर महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे हे उमेदवारी अर्ज आज भरतायत. धुळ्यातून ते उमेदवार आहेत आणि धुळ्यामध्ये आज महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्या सोबत जोडलेत. तुषार, सुभाष भामरे हे उमेदवारी अर्ज भरतायत, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन महायुतीकडून केलं जात आहे?
नक्कीच जगदीश, या ठिकाणी पाहिलं तर धुळे लोकसभा मतदारसंघाची जशी निवडणूक जाहीर झाली तसं पहिल्या यादीमध्ये डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी मिळाली होती. सुभाष भामरे हे तिसऱ्यांदा यांना ही उमेदवारी दिल्या गेल्यामुळे सर्वत्र चर्चेचा विषय ठरला होता. अनेकांनी नाराजी देखील व्यक्त केली होती, परंतु आज आज अखेर उमेदवारी अर्ज हे महाशक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. महायुतीमधील इतर जे घटक पक्ष आहेत, जसं भाजपासोबत मनसे आता नवीन आलेला आहे, मनसे, राष्ट्रवादी, तर शिंदे गटातील शिवसेना असेल, यातील प्रमुख नेत्यांची देखील या ठिकाणी आता हजेरी लावण्यात येणार आहे.
जी
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शक्ती प्रदर्शन छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आपला उमेदवारी अर्ज हे दाखल करणार आहेत.
तुषार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित राहणार आहेत. आणखी कोणकोणते महत्वाचे नेते यावेळेस उपस्थित असतील?
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील यांचा देखील दौरा आलेला होता, परंतु आज मोदींची सभा असल्या कारणामुळे त्यांचा हा कार्यक्रम रद्द झाला.
जी
तर यासह गिरीश पालकमंत्री जे गिरीश महाजन तसेच दादा भुसे आणि आपले प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची उपस्थिती या रॅलीत राहणार आहे.
जी धन्यवाद तुषार दिलेल्या माहितीबद्दल.